सौ निर्मला जाधव मॅडम यांना विनंती की आपण आज आपल्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
आदरणीय काकाजी व काकीजी यांच्या पवित्र स्मृतीस माझे विनम्र अभिवादन. आजच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब, माझ्या गुरुवर्य मेन राजाराम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त प्राचार्या, ज्येष्ठ कवयित्री व लेखिका रेखा दीक्षित मॅडम, या कार्यक्रमास उपस्थित उषाराजे हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती निकम पाटील मॅडम, उषाराजे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय एस बी चौधरी मॅडम, उपमुख्याध्यापिका जमनीस मॅडम, पर्यवेक्षक मिठारी सर व पुजारी सर, तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी व माझे कुटुंबीय. विधिलिखित ऐसे की आम्ही शिक्षकी पेशात यावे, विधिलिखित ऐसे की आम्ही शिक्षकी पेशात यावे, दुःख अंतरीचे लपवून चांदणे शिंपीत जावे. शिक्षक आनंदाची गोष्ट आहे. जिवंत विद्यार्थ्याशी येणारा संपर्क, त्यांच्या भावभावनांशी जुळवून घेत स्वतःला अपडेट ठेवत नव्या नव्या अनुभवांच्या सह सिद्ध करणं हे नेहमीच आनंददायी असतं. कारण देशाचं भविष्य भविष्य हे रस्त्यावरती न घड घडत भिंतींच्या मध्ये, चार भिंतींच्या मध्ये घडत असतं. एखाद्या देशासाठी सुजाण नागरिक घडवायचं ठिकाण म्हणजे शाळा असते. या शाळेमध्ये आपण लहान लहान लेकरांना समाजामध्ये कसं जगावं, कसं वागावं, कसं राहावं, कसा विचार करावा हे शिकवित असतो. आमच्यासमोर येणारी मुलं ही उद्याचं भविष्य म्हणून येत असतात. अशा वेळी त्यांना ज्ञानाचे धडे देत देत संस्कारांचं रोपण सुद्धा करावं लागतं. पुस्तकातल्या धड्यांच्या बरोबर आयुष्यातले धडे सुद्धा शिकवावे लागतात. पुस्तकातील बेरीज वजाबाकी यांची गणिते सोडवताना नात्यांची गणिते कशी सोडवावी, संवेदनशीलता कशी जपावी, वैज्ञानिक दृष्टिकोन कसा निर्माण करावा याचेही धडे, याचंही शिक्षण आम्हाला द्यावं लागतं. आणि म्हणूनच गेले अनेक वर्षे या क्षेत्रामध्ये काम करीत असताना अनुभव आलेले अनुभव, विद्यार्थ्यांच्या समवेत आलेले हे अनुभव शब्दांमध्ये गुंफून एक सुंदर पुस्तक तयार केलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन आज होतंय.
मनातले शब्द हे जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते हवेत विरून जातात, पण मनातले शब्द जर कागदांवरती उतरले तर ते अक्षर राहतात. हे माझे ज्ञान अनुभव असे अक्षर राहावे आणि त्याच्या माध्यमातून सिंहावलोकन, जसं की सिंह चार पावले पुढे चालला की मागे वळून पाहतो की मी नेमका कुठं आहे, त्याच पद्धतीनं आयुष्याच्या या टप्प्यावरती प्रवास करत असताना मी नेमकी कुठे आहे हे पाहण्यासाठी गेल्या पस्तीस चाळीस वर्षातील माझे जे जीवन अनुभव आहेत, शैक्षणिक अनुभव आहेत, हे माझ्या जीवनानुभवासाठी कशा पद्धतीनं उपयुक्त ठरतील यासाठी या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. यातील प्रत्येक अनुभव हा माझं जगणं समृद्ध करणारा आहे, मला माझ्या जगण्याची दिशा देणारा आहे. कारण या प्रत्येक अनुभवानं मला नव्या नव्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि अशा या माझ्या पुस्तकाचं प्रकाशन ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब यांच्या शुभहस्ते व्हावा व आपणा सर्वांसमोर व्हावा या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या अनुभवाचा उपयोग दुसऱ्यालाही व्हावा, जसं की संत तुकाराम महाराज म्हणतात, जे जे आपणा ठावे ते ते इतरांस सांगावे. या पुस्तकाच्या लिखाणाविषयी जेव्हा मी व चौधरी मॅडम साहेबांच्याकडे गेलो तेव्हा माझ्या पुस्तकाची हार्ड कॉपी साहेबांनी पाहिली आणि ते खुश झाले व म्हणाले, आपण प्रक पुस्तक प्रकाशनाचा सोहळा केव्हाही घेऊ, काही हरकत नाही. साहेब नेहमी कला, क्रीडा सर्वच गोष्टींना प्रोत्साहन देत असतात आणि आज आपल्या प्रोत्साहनामुळेच माझे हे पुस्तक निर्मितीचे स्वप्न साकार झाले. साहेब, आपल्या शुभ हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करण्याची माझी खूप इच्छा होती आणि म्हणूनच हा दिवस म्हणजे आजी सोनियाचा दिवस असं म्हटलं तर काही वावगे ठरणार नाही. धन्यवाद सर. आज इथे या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ कवयित्री व लेखिका, सेवानिवृत्त प्राचार्या व माझ्या गुरुवर्य मान्य माननीय रेखा दीक्षित मॅडम, आपण आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या प्रेरणेने मी हे पुस्तक लिहिलेलं आहे, त्याबद्दल मी आपली ऋणी आहे. सहवासात ज्येष्ठांच्या खूप शिकण्यास मिळते, गूढ आयुष्याचे खरे त्यांच्याकडूनच कळते. ज्यांना मी आपल्या कुटुंबाच्या सदस्य मानते त्या आमच्या उषाराजे संकुलाच्या प्रमुख, ज्यांच्या उपस्थितीने मी आज भारावून गेले, त्या आपल्या उषाराजे हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती निकम पाटील मॅडम मला नेहमीच शाबासकीची थाप देत असतात आणि आपले मला नेहमीच मार्गदर्शन मिळाले, त्यामुळे मी आपली ऋणी राहीन.
एकोणीसशे शहाऐंशी पासून मला या शाळेत सेवा करण्याची संधी मिळाली. एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेमध्ये मला बरेच चांगले अनुभव आले आणि जे जे माझ्या आयुष्यात वैयक्तिक जीवनात उपयोगी ठरले. हे पुस्तक लिहिताना मला अनेक अडचणी आल्या, पण माझ्या गुरुवर्या रेखा दीक्षित मॅडम व कल्पक प्रकाशनच्या कार्यकारी अध्यक्षा लीना पाटील मॅडम यांच्या प्रेरणेने मी त्यावर मात करू शकले. कितीही अडचणी आल्या तरी देखील त्या अडचणीवर मात करून जेव्हा यश मिळते तेव्हा कष्टात गेलेले दिवससुद्धा सोनेरी किरणांसारखे भासतात. हे पुस्तक लिहित असताना मला माझे पती मधुकर जाधव यांची खूप मदत व प्रोत्साहन मिळाले. तसेच माझी मुलगी निवेदिता, जावई प्रवीण, माझा मुलगा मयूर, सून प्रियांका, भाऊ राजू व वहिनी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. या पुस्तकाची प्रस्तावना माननीय दीक्षित मॅडम यांनी लिहिली, त्याबद्दल मी आपली ऋणी आहे. तसेच या पुस्तकाचा अभिप्राय उषाराजे हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक सुरेश पाटील सर व माझी वर्गमैत्रीण लेखिका विद्या चौगुले यांनी दिलेला आहे, त्याबद्दल या दोघांचेही मी आभार मानते. आपल्या माननीय मुख्याध्यापिका चौधरी मॅडम आपलेही मी खूप आभार मानते व वरिष्ठ यांचेही आभार मानते. माझ्या या पुस्तक निर्मितीमध्ये माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांचा मोलाचा वाटा आहे. यातील सर्वच लेखांचे अभिवाचन माझ्या सहकार्याने केले असून त्यांनी ऑडिओज व व्हिडिओज बनवून मला दिले, त्यामुळे मला या पुस्तकामध्ये क्यू आर कोडचा समावेश करता आला. तसेच शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांची सुद्धा मला खूप मदत झाली. कोणताही कार्यक्रम असो किंवा कोणतेही काम असो, माझे सहकारी बंधू भगिनी उत्साहाने पुढे येतात व सहकार्य करतात, त्यामुळे मी सर्वांचीच खूप ऋणी आहे. ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब, आपण प्रस्तक पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी येथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून व अंतःकरणपूर्वक आपले आभार मानते व येथे थांबते. धन्यवाद.